गाडी खूप छान पळाली, प्रेक्षकांची तिथं म्हणजे एक वावा झाली, काय बोलाल?
आमची पण खूप इच्छा होती 1001च्या दावणीत पळायची आणि ती आज पूर्ण झाली.
मी आज पूर्ण दिवस म्हणजे सकाळी मी 6 वाजता गेलो सांताक्रूजला. आज मला काही येणं काही शक्यच नव्हतं, पण मनीष बोलला का ही आज चांगली शर्यत होईल आपली, त्याच्यामुळे मी एकदम फास्टमध्ये आलो तिकडनं.
मनीष दादा नमस्कार.
नमस्कार.
सुंदर गाडी पळाली, संजय आणि राहुलभाई पाटील यांचा सर्जा, बॅनरवर गाडी जमली होती, त्याच्याविषयी सांग ना.
बॅनरवर गाडी जमली होती असे म्हणजे आपले शुभम दादा त्यांना आमचे म्हणजे असे जवळचे संबंध आहेत, तर त्यांनी आपल्याला 3 टाइम त्यांचा मथुर दिला होता. तर दादा बोलतो आपण एक गाडी बॅनरवर जमू, आपल्याला संजय द्या. बोला चालेल, तुम्ही संजय घ्या, तुम्ही कोणाशी गाडी जमा, आपण संजय देऊ. आणि मग काल रात्री नियोजन झालं आणि काल रात्रीच गाडी जमली आमची.
गाडी खूप छान पळाली, प्रेक्षकांची तिथं म्हणजे एक वावा झाली, काय बोलाल?
आमची पण खूप इच्छा होती 1001च्या दावणीत पळायची आणि ती आज पूर्ण झाली.
कुठेतरी मागच मला वाटतं मुलाखत मला दिली होती की मथुरसोबत पळायची इच्छा होती, पण कुठेतरी आज मथुरचा शिष्य म्हणला जातो सर्जा, त्याच्यासोबत पळायची तर इच्छा पूर्ण झाली, काय बोलशील?
हां नक्कीच, म्हणजे आज आमच्यासाठी खूप म्हणजे भाग्याचा दिवस आहे. 1001च्या दावणीत आम्हाला आमचा नंदी पालवायला भेटला आणि काही म्हणजे एक थोड्या दिवसानंतर कदाचित मथुरमध्ये पण तुम्हाला पळताना दिसेल आणि चांगला असा सुंदर गुलाल करताना दिसेल गाडी.
नक्की नक्कीच. संजयचा आता ज्या वेळेला फेरे झालं तिथून मला वाटतं बसूनच होता काय?
बैलाची पहिलीच शर्यत आहे आणि पहिलाच गुलाल आहे.
पहिलाच गुलाल, मुंबई बिंजोरचा पहिलाच गुलाल, आणि तो पण मोठ्या धावणीमध्ये पळून.
मुंबई बिजोरचा पहिला शर्यत, हां मोठ्या धावणीमध्ये पळाला.
ड्रायव्हरविषयी काय माहिती देशील, कारण खूप छान गाडी पळवली.
ड्रायव्हरविषयी माहिती द्याल का, म्हणजे एक मागच्या वर्षीपासून भूषण आपल्या गाडीवर बसतो, तिथून म्हणजे लगातार आपले एक 25 गुलाल झाले. एक गाडी फक्त ती पण सामना राहील नाही, तर लगातार आपले 25 गुलाल झालेत. भूषण ड्रायव्हरचा म्हणजे आमच्या गुण लागला आमच्या याला, म्हणजे प्रत्येक शर्यतीला आपण गुलालात राहतो. एक गाडीचा फक्त सामना झाला, बाकी प्रत्येक गाडी आपली गुलालात आहे.
बरोबर आहे. आणि मुंबई बिंजोरला ना गाडा मालकाच्या तोंडामध्ये ना उंबरवेड्या फाटीचा आवर्जून एक उल्लेख असतो की लांब फाटी म्हणजे बैलांना कुठेतरी वासरांना पण नवीन वासरं शिकतात ना, त्यांना पुढे जाऊन कसं सराव व्हायचा आहे तर लांब फाटीमध्ये करायचा, आणि तो इथं लांब फाटीचा एक चांगला असा उत्तम दाखवतात, काय बोला?
नक्कीच नक्कीच, उंबरवेडा पार्टीचे म्हणजे त्यांचे पण खूप खूप कौतुक, म्हणजे असं सुंदर असं मैदान भरवतात प्रत्येक म्हणजे दरवर्षी त्यांचा सुंदर असा चांगला नियोजन असतो आणि आम्हाला इथं पळण्याची संधी मिळते. त्यांचे खूप खूप आभार आणि याच्यापुढे देखील त्यांनी असंच चांगले चांगले मैदान घ्यावे आणि त्यांचा मैदान म्हणजे पळण्याचा पट्टा वगैरे म्हणजे पूर्ण म्हणजे त्यांचं जेवढं नियोजन आहे ना सगळं चांगलं नियोजन असतं, म्हणून आम्ही पण तेवढ्या लांबून इथपर्यंत येतो.
बरोबर आहे. आज बारक्या शेठ आलेत का? शेठ काय बोलाल? नमस्कार. भरपूर लोक म्हणजे बारके शेठ पाटील कोण नक्की खूप व्हिडिओमध्ये कमी असतात, पण आज आले तुम्ही, काय बोलाल संजयविषयी? कारण
मी आज पूर्ण दिवस म्हणजे सकाळी मी 6 वाजता गेलो सांताक्रूजला. आज मला काही येणं काही शक्यच नव्हतं, पण मनीष बोलला का ही आज चांगली शर्यत होईल आपली, त्याच्यामुळे मी एकदम फास्टमध्ये आलो तिकडनं खाली खास शर्यत बघण्यासाठी, नाही तर जास्त करून मी मैदानामध्ये दिसत पण नाही.
बरोबर आहे. मागे मला वाटतं कुठेतरी बोरीच्या वारीला ज्यावेळेला फेरा झालता, गाडीमध्ये तुमची एक मुलाखत पडली होती, त्यानंतर मला वाटतं आज पडद्यावर येतात, याच्या मागचं कारण म्हणजे पडद्यावर काय यायचं नाही?
याच्या मागचं कारण म्हणजे आपलं बिझनेस, कामामुळे आपल्याला फुरसतच नाही भेटत. बाकीचं काही आपली मित्रमंडळी आहेत, बाकी सर्व नियोजन बैलांचं, तिन्ही बैलांचं आपलं मित्रमंडळीच बघते.
बरोबर आहे. आता मनीष जो नियोजन करतो, बाकी संपूर्ण टीम जे नियोजन करतोय, तुम्हाला आवडतंय का तो, काय बोला?
मी विचारत पण नाही का कोणाला बैल दिला, कोणाच्या बरोबर पालायचे, मी कधी विचारत पण नाही का कोणाला बैल दिला. तो मनीष जो नियोजन करील ना, आपली बाकी आपले मित्रमंडळी आहेत ती नियोजन करेल, ते मला 100% मला मान्य असतं.
बरोबर. आज खूप मोठ्या धावणीमध्ये म्हणजे सर्जेमध्ये पळाला. शुभम दादाशी तर तुमचं नेहमी बोलणं होतं, राहुल दादाशी बोलणं झालंय का?
राहुल दादाशी याच्या पुढे नाही आपलं बोलणंच नाही झालं माझं. शुभमदाशी माझं कॉन्टॅक्ट असतं आणि बाकी शुभमदाचं कॉन्टॅक्ट मनीष बरोबर जास्त करू आणि निलेश बरोबर जास्त असतं.
दावणीला जे तुमच्या बैल नावारूपाला आले आहे संजय, खूप मागच्या वर्षापासूनच नाव करतोय, त्याच्या आधी पण नाव करत होता आदतमध्ये पण, काय बोला?
ते आमचं भाग्यच आहे, कारण आम्ही हा म्हणजे आपल्या मोठ्या संजयच्या नावारूपाला बैल घेतले तसं दिसतो, त्याच्यासाठी आम्ही घेतलेला असंच का आपल्याला म्हणजे तो बैल वारला त्यानंतर आपल्याला काही हौसच नव्हती राहिली या मैदानामध्ये यायची. म्हणजे त्यानंतर मनीष बोलला का आपण असा असा बैल आहे आपल्या संजयसारखा दिसतो म्हणून घेऊ, त्यानंतर घेतला आणि त्यांनी त्या बैलांनी पण आमचं भाग्य खोलून टाकलं, म्हणजे नावारूपाला आणलं आम्हाला.
बरोबर. म्हणजे मैदानामध्ये संजय आला ना की फक्त संजयचं नाव नाही तर पूर्ण एक्सेलकरांचं नाव निघतो, काय बोला?
एक्सेलकरांचं आणि मस्याकारांचं नाव निघतं पूर्ण मैदानामध्ये आणि कुठेतरी आमची छाती मोठी होते का बाबा एक्सेलवाल्यांचं कोण आवर्जून नाव घेतं.
बरोबर आहे. मुंबईच्या मैदानांविषयी काय बोलाल तुम्ही? आता तुम्हाला तर वेळ खूप कमी असतो, तुम्ही तर लाईव्हच बघत असाल, काय बोलाल?
मी लाईव्हच बघतो ना. मुंबईचं नियोजन म्हणजे अतिशय उत्तम नियोजन असतं. आपली मुंबई कमिटी आहे, सेवाभावी संस्था रायगड मुंबई ठाणे पालघर, ती अतिशय उत्तम काम दर्जवते याच्यामध्ये.
बरोबर आहे. आता मनीष दादांनी सांगितले कुठेतरी येणाऱ्या काही काळात मथुर सोबत पण संजय पलताना दिसेल, तुम्ही काय बोलाल?
100% दिसणार आहे मथुर बरोबर संजय, आणि ती आमच्यासाठी म्हणजे भरपूर मोठी गोष्ट आली. आणि याच्यामध्ये कसं आहे, मथुरचं नाव घेतलं तर सर्व जणांचे, छोटा गाडा मालक असो मोठा गाडा मालक असो, प्रत्येकाची इच्छा असते का माझा बैल हा मथुरच्या गाल्यात पालावा.
बरोबर आहे. कुठेतरी आता गाडा मालकाच्या मुलाखती पण होतात माझ्या चॅनलवरती की प्रत्येक गाडा मालकाची इच्छा असते आम्हाला मथुर सोबत एक तर पलायचं आहे, एक तर त्याच्या विरुद्ध शर्यत करायची आहे, कारण कुठेतरी माणूस नावारूपाला येते, काय बोलाल?
बरोबर. तो बकासूर नंतर मथुर हा देव मानला जातो, म्हणजे माझ्यासाठी तर देवच आहे तो, आणि बहुतेक जणांसाठी त्याचे फॅन फॉलोइंगसाठी भरपूर जणांसाठी तो देवच आहे. मथुर अड्ड्यात आल्यावरती माहोल पण एकदम एकदम गरम होतं,
कारण कुठेतरी आजूबाजूला बघा आता लोक जमलेत, आता संजय एक कुठल्या वेगळ्या बैलामध्ये पळाला असता आज इतकी लोक नसती जमली, काय बोल?
नसती जमली. आणि आमचा मेन म्हणजे संजयचं नावारूपाला येणं म्हणजे काडावचं मैदान, काडावच्या मैदानामध्ये संजयचा आणि मथुरचा फेरा पडला तीच पासून म्हणजे बैलाला असा गुलाल लागला अजून पण एक पण गाडी त्याची पडली नाही मथुरच्या गाल्या पळाल्यापासून.
बरोबर आहे. बरोबर आहे. पुढे काय अपेक्षा असते संजयकडनं आता तुम्हाला?
पुढे काय अपेक्षा, आपल्या गुलालच घेत राहावा, मालकाचं नाव रोशन करावं, आपल्या मित्रमंडळींचं नाव रोशन करावं.
बरोबर आहे. ड्रायव्हर विषयी दोन शब्द तुम्ही काय बोलाल?
ड्रायव्हर विषय बोलला तर अजून परत मनीषने निघतच तुम्हाला बाईट दिली का आता परत त्यांच्या 25-26 शर्ती झालेल्या आहेत. आणि ड्रायव्हर म्हणजे असं मला फोन करायची गरज पण नाही लागत का भूषण तू ये उद्या आपली गाडी आहे, तो आवर्जून येणार. बैल काही सर्व पोरांचे ना भूषणचं आहे, सर्व नियोजन करते त्यांचंच बैल आहे.
बरोबर. मुंबईचा जो बुलंद आवाज मानला जातो राहुल असेल किंवा काका असतील, आता तुम्ही लाईव्ह ऐकता, काय ऐकायला काय मजा येते, काय बोलाल?
ऐकायला राहुलचा आवाज आणि जितू मिनमिनेचा आवाज आवर्जून ऐकायला म्हणजे अंगावरती शहारतो, काटा येतो अंगावरती त्यांचा आवाज कानावरती ऐकला तर.
आणि जुने जाणते समालोचक काका फुलोरे काय बोलाल त्यांच्याविषयी?
काकानुषण त्यांना मामाच बोलतो, फुलोरे मामांविषयी बोलला तर एक जुना बुलंद आवाज ना, आता बरं तो आवाज पण तसा आहे तसा आहे मामांचा.
बरोबर बरोबर आहे. आता जास्त वेळ नाही घेत, पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला शुभेच्छा असतील. मथुरमध्ये लवकरच गुलाल घ्यावा, माझ्या चॅनल करून कायम शुभेच्छा.
धन्यवाद.